हाय फ्रेंड्स, तर चला मी आज तुम्हाला आमच्या जोगेश्वरीची दहीहंडी दाखवणार आहे. तर थोडक्यात बघून घ्या. त्याच्या आधी हे गोविंदा पथक बघून द्या. हे म्हणजे हे आहे आमच्या कोकणनगरचं गोविंद पथक. ते तुम्ही काल पाहिलंच आहे, तरी आजही माझ्या व्हिडिओमार्फत बघून घ्या. हे आहे आमच्या कोकणनगरचं गोविंद पथक. तर ह्यांनी काल विश्वविक्रम असा दहा थर लावून केला आहे. त्याच्यासोबतच जोगेश्वरीचं जय जवान गोविंद पथक यांनी सुद्धा विश्वविक्रम केला आहे, ते तुम्ही काल पाहिलंच आहे. तर खूप भारी वाटतं. मी सुद्धा एक जोगेश्वरीची नागरिक आहे. आणि हे आहे आमच्या कॉलनीतील कोकणनगर गोविंद पथक. यांनी फर्स्ट टाईम दहा थर लावून सलामी दिली आहे. तर तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा. मला तर खूप भारी वाटते हे बघून आणि भीतीही वाटत होती की दहा थर लावणे म्हणजे सोपी गोष्ट नाही. ह्याच्या पाठीमागंसुद्धा यांनी खूप मेहनत घेतली आहे, त्याच्यानंतर त्यांनी दहा थर लावणे हे शक्य झाले. खूप मेहनतीचं फळ हे भेटतंच, हे तुम्ही बघितलंच आहे. तर चला आपण बघूया पुढे. तर मी चालली आहे आमच्या कॉलनीतील दहीहंडी बघण्यासाठी. म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवते. तर हे आहे आमच्या कॉलनीतील दहीहंडी. तर इथे ना चार थर लावून सलामी देण्याचा खूप छान असा प्रयत्न केला आहे.
जयप्रकाश यादव यांनी एसी संपर्क साधायचा आहे. जयप्रकाश यादव, लवकरात लवकर या.
हे छोटेसे गोविंद पथक आहे, तरीसुद्धा यांनी चार थर लावून सलामी दिली आहे. तर चला आपण पुढे बघूया.
श्री साई गोविंदा पथक चार थर लावून सलामी देते. उत्कृष्ट अशी सलामी. धन्यवाद. आपण सलामी दिल्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक स्वागत.
इथे सुद्धा बघू शकता यांनी पाच थर लावून सलामी देण्याचा खूप छान असा प्रयत्न केला आहे. पाऊस हा खूप जोराचा येत होता, तरीसुद्धा त्यांनी सलामी देण्याचा खूप छान असा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही पण बघा, खूप भारी वाटत होतं हे बघण्यासाठी आणि भीती खूप वाटत होती, कारण की कुणाला इजा होऊ नये, कारण की पाऊस हा खूप येत होता, पाय सटकण्याचे खूप चान्सेस होत्या, तरीसुद्धा गोविंद पथक यांनी सलामी दिली आहे. तर कसं वाटते तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. तर चला पुढे आपण जाऊया. म्हटलं चला आता मी जाते आहे आमच्या कॉलनीमधील ग दहीहंडी बघण्यासाठी. तर हे आहे आमच्या पोलीस कॉलनीची दहीहंडी पथक. तर चला तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासोबत इथे कोकणनगर गोविंद पथकाचं आगमन झालं होतं, त्यामुळे फटाक्याची आतिषबाजी खूप जोराशी सुरू होती. म्हटलं चला आपण पण त्याचा आनंद घेऊया म्हणून आम्ही खूप वेळ तिथेच थांबलो होतो. हे आमच्या कोकणनगरच्या गोविंद पथकाच्या वेळेचा जल्लोष आहे. ते बघा, वयस्कर लोक हे सुद्धा खूप आनंद घेत होते, यांनी सुद्धा खूप एन्जॉय केला. हे बघा, हे आहे महिला गोविंद पथक. यांनी सुद्धा चार थर लावून सलामी देण्याचा खूप छान असा प्रयत्न केला आहे. खूप भारी वाटत होते हे बघायला. महिला सुद्धा आज कमी नाहीत, सगळ्यापेक्षा वरचढ अशा महिलांनी कामगिरी केली आहे. तर बघा यांनी चार थर लावून सलामी दिली आहे.
हे सुद्धा महिला गोविंद पथक, यांना तर हंडी फोडण्याचा मान मिळाला आहे. यांनी पाच थर लावून हंडी फोडण्याची उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. खूप भारी वाटत होतं बघण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा बघून घ्या आमच्या कॉलनीतील दहीहंडी कशी वाटते आणि नक्की सांगा कमेंट करून. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.